नमस्कार बालमित्रांनो, पुन्हा एकदा इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली unit four point four chit chat. Chit chat म्हणजे गप्पा गोष्टी. चिट चॅट म्हणजे गप्पा गोष्टी. एक मुलगी आहे आणि एक तिची आई आहे, तर या दोघींच्या गप्पा गोष्टी आज आपण पाहणार आहोत. Listen and repeat. ऐका आणि रिपीट करा. ठीक आहे, बघा मी जसं म्हणेल तसंच म्हणायचं. आई, where is my bottle? म्हणा, आई, where is my bottle? म्हणजे आई माझी बॉटल कुठे? आई काय म्हणते बघा, Look on the table. काय म्हणते? Look on the table म्हणजे टेबलवर बघ. हम्म. मग मुलगी काय म्हणते? नो म्हणजे नाही. It is not here. It is not here. ही इथे आहे का? नाही. आई काय म्हणते? Check under the chair. म्हणा, Check under the chair म्हणजे चेअरच्या खाली बघ. मग मुलगी काय करते? बघते आणि काय म्हणते? No, it is not here. No, it is not here. इथे सुद्धा ही आहे का? नाही. मग आई म्हणते, Maybe in your school bag. परत म्हणा, Maybe in your school bag म्हणजे तुझ्या स्कूल बॅगमध्ये असू शकते. मग मुलगी पाहते आणि काय म्हणते बघा, हा, Yes, here it is. बघा तिला सापडल्यावर काय म्हणते? Yes, here it is. Thank you आई. काय म्हणते मुलगी? Thank you आई. मग आई म्हणते, Good, keep your things properly. म्हणजे गुड, चांगलं, ठीक आहे, तुझ्या वस्तू काय कर, प्रॉपर व्यवस्थित ठेवत जा. परत म्हणा, Good, keep your things properly. अशा पद्धतीने हे आई आणि मुलीचं चिटचॅट आहे. आता याच्यामध्ये आपण कोणते कोणते शब्द शिकलो बघा. Listen and repeat. म्हणा गुड. म्हणा गुड. Thank you. म्हणा thank you. पुढं म्हणा on the table. On the table. Maybe. Maybe. Welcome. Welcome. अशा पद्धतीने हे चिटचॅट आहे. आता तुम्ही तुमच्या आईसोबत, मित्रासोबत, मैत्रिणीसोबत या पद्धतीनं सराव करायचा. Thank you.